शिवाजी राजे नावांचे, छत्रपती शिवाजी राजे नावांचे दैवत होते महान. छत्रपती शिवाजी राजे नावांचे दैवत होते महान. राजा आहे तो एकच महान, त्याची कीर्ती ही आहे हो छान. राजा आहे तो एकच महान, त्याची कीर्ती ही आहे हो छान. छत्रपती शिवाजी राजे नावांचे दैवत होते महान. छत्रपती शिवाजी राजे नावांचे दैवत होते महान. मावळे होते हो जीवा भावांचे, रक्षण करती स्वराज्याचे, रक्षण करती स्वराज्याचे, केले रयतेसाठी प्राणार्पण. छत्रपती शिवाजी राजे नावांचे दैवत होते महान. छत्रपती शिवाजी राजे नावांचे दैवत होते महान. जिजा मातेच्या आशीर्वाद पाठी, देव होता तो रयतेसाठी, देव होता तो रयतेसाठी, शूरवीरांचे केले बलिदान. छत्रपती शिवाजी राजे नावांचे दैवत होते महान. छत्रपती शिवाजी राजे नावांचे दैवत होते महान. Thank you.